ती कारवाई करा ते लोक. म्हणजे मग हे मेजर इश्यू जे अतिक्रमणामुळे झालेले आहे. आता त्यावेळेस
हे तीन चार वर्षापासून साहेब अ, दरवेळेस हीच प- स्थिती आहे साहेब.
काय आहे, आपण काम करायला जातो, लोक करू देत नाही. आणि साईड आणून जे जे सी बी आणून इथून काढा, मधून काढा, तुम्ही दोघं राहा बरोबर.
अहिल्यानगर परिसरात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी आणि सामान्य नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पूर्व जलप्रलयामुळे अनेक कुटुंबे संकटात सापडले असून नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. गोठ्यामध्ये पाणी शिरल्याने जनावरांचे आरोग्य धोक्यात आले असून रोगराई पसरू नये याची धास्ती ग्रामस्थांना वाटू लागली आहे. पाणी भरलेल्या घरामधून नागरिकांना स्ट्रेचरच्या साहाय्याने बाहेर काढून रुग्णवाहिकेतून तात्पुरते सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. त्यांना रयतच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये हलवून निवाऱ्याची, जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. काल दिवसभर कोल्हार बुद्रुक व भगवतीपूर परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या कष्टावर अक्षरशः पाणी फिरले असून शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. यामुळे शेतकरी हवालदिल झाले असून शासनाने तात्काळ पंचनामे करून योग्य ती मदत द्यावी अशी मागणी होत आहे. दरम्यान पावसामुळे तासनतास वीज पुरवठा खंडित राहिला. महावितरणाचा सावळा गोंधळ कायम असल्याने शनिवारी रात्री उशिरापर्यंत आणि रविवारी सकाळपासून सायंकाळपर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत झालाच नव्हता. यामुळे दुकानदारांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठे हाल झाले. नुकसानग्रस्त ठिकाणी ग्रामपंचायतचे कर्मचारी, मंडळ बाभळेश्वर अधिकारी वैशाली मोरे व त्यांचे सहकारी तातडीने दाखल झाले. आवश्यक ठिकाणी जेसीबीच्या साहाय्याने खोदाई करून तुंबलेल्या पाण्याचा वाट मोकळी करून देण्यात आली. याच दरम्यान जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी कोल्हार भगवतीपूर परिसरातील बाधित भागांची समक्ष पाहणी करून आढावा घेतला. संबंधित अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या व आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. या पाहणीवेळी प्रांताधिकारी माणिकराव आहेर, तहसीलदार अमोल मोरे आणि धनेश स्वामी, नगर मनमाड रोड प्रकल्प अधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. मुसळधार पावसाचा इशारा पुढील काही दिवसासाठी कायम असल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची थेट पाहणी करण्यासाठी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतः मोटारसायकलवर मारून राजुरी रोड परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने त्यांनी पाहिले, तसेच शेतकरी सध्या मोठ्या अडचणीत असल्याचे त्यांनी जाणून घेतले. यावेळी पालकमंत्री विखे पाटील यांनी शेतकरी बांधवांना धीर विखे पाटील यांनी शेतकरी बांधवांना धीर देत सांगितले की लवकरच शेतकऱ्यांना मदतीचा हात दिला जाईल, तसेच प्रशासनाकडून योग्य ती मदत तातडीने पोहोचवली जाईल. दरम्यान तिसगावडी परिसरातील शेतीही पाण्याखाली गेल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे दिसून आले. शेतकऱ्यांच्या या संकटासमयी शासन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील असा विश्वास पालकमंत्री विखे पाटील यांनी दिला. तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील नक्कीच हे संकट मोठं आहे, पण आपण एकत्र येऊन त्यावर मात करू. सरकार, प्रशासन आणि मी तुमच्या पाठीशी आहे. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि शेतकरी यांचा संवाद आपण आहोत. तसेच शेतकऱ्यांच्या व्यथाही ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रवरा नगरीसाठी अरुण बोरुडे.
संपूर्ण राहता तालुक्याला जे आहे ते अतिवृष्टीने झोड झोडपलेलं आहे. या निमित्तानं प्रशासनाला काय काय निर्देश देणार आहे?
आजची आसमानी संकट आहे, कारण तालुक्याची सरासरी चारशे मिलीमीटर आहे आणि चोवीस तासात दोनशे मिलीमीटर पाऊस झाला. स्वाभाविकता या सगळ्या व्यवस्था आपल्याला अपुऱ्या पडतात. काही ठिकाणी अतिक्रमणामुळे अडचण झालेली आहे शेतकऱ्यांची, ग्रामस्थांची. पण आता यंत्रणा पूर्ण सतर्क आहेत. पुरामध्ये काही गाडी घातल्यामुळे काही लोक, एक दोन लोक वाहून गेले वगळता, मात्र अन्य ठिकाणी अशी काही जीवितहानी झाली नाही आहे. त्यामुळे ताबडतोबीनं जिथं आवश्यक त्या ठिकाणी बोटीचा वापर करावा. तिथे आता एन डी आर एफचे काही जवान आलेले आहेत, तर त्यांचा त्यांची मदत घ्यावा सूचना दिलेल्या आहेत. स्थानिक ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात मदत करत आहेत, त्यांची मदतही फार मोठी होते. प्रशासन काही एकटं काही करू शकणार नाही, स्थानिक लोकांच्या मदतीशिवाय शक्य नाही. म्हणून सगळ्या स्थानिक नागरिकांना आम्ही आवाहन करतो, जेवढी आमच्या जेवढी शासनाला मदत करता येईल तो प्रयत्न करावा. आणि हे आसमानी संकट आहे, पण निश्चितपणे आम्ही त्याच्यावर मात करू, त्याच्यामध्ये काही संदेह नाही. हे सगळं पहिले गाडी बाहेर काढा, दोन मिनिटं लोक जाऊन घाण काढून त्या भागात पाणी आणि हे सगळं साईड साहेब काय गटाराचे पाणी जायला जागाच नाही ना.
आता आमच्या आहे ते क्लिअरच आहे पहिले,
साहेब, असं काय आलं,
हा
ही आमच्या क्लिअरच आहे.
आमच्या बाजूला दोन्ही साईडला, तिथं पण त्या रस्त्याला पण साईड गटर आहे, तिकडून या रस्त्याला पण साईड गटर आहे. तिथं माझा वावर इकडच्या रस्त्याचं काय साईडवर तुम्ही मागच्या वेळेस दोन्ही साईडला काय सांगितलं होतं त्यावेळेस काम चालू होतं. दोन्ही साईडला साईड गटर ठेवा, कुठं डायव्हर्ट असं डायव्हर्ट करून कुठंच नाही नाही टाकेल साईड. झेडपीच्या तुम्ही याच रस्ता झेडपी दे, त्यांना विचारा कुठं डायव्हर्ट करशे, डायव्हर्शन कुठे, जलसंपदा खात्याचे कुठं साऱ्या होत्या जुन्या क्रॉसिंग कुठंच काही तर करेल नाही, दोन्ही कोणतं पाहिजे ना सर.
मनोज काय करतो
तर ते पी एम रस्ता झाला आहे, आता त्याला सीडी वर्क्स टाकून दिलेले आहे आणि माहिती घेतली त्यावेळेस तिथल्या स्थानिक लोकांनी मदत आता आपण जे सीडी करून आता दोन्ही साईडने गटर काढून घेतो.
गोगरे?
आहे.
ते आता आता ते त्या खाता माझ्याकडे नव्हतं. आता जलसंपादनाच्या ज्या चाऱ्या आहे, मूळ आहेत, त्या तुम्ही अतिक्रमण काढा त्या सगळ्या, त्यांची कारवाई करा तुम्ही. म्हणजे मग हे मेजर इश्यू अतिक्रमणामुळे झालेलं आहे. आता त्यावेळेस
हे तीन चार वर्षापासून साहेब अ,
दरवेळेस हीच प-
काय आपण काम करायला जातो, लोक करू देत नाही. आपण काय आपले आपल्यातले काही लोक असे आहेत ना की त्यांना ते होऊ द्यायचं नाही.
हो बरोबर.
काही आता एवढे रस्ते आपण केले, कोण निधी कमी पडला, आता तिथं करूच देत नाही लोक, तिथं काय करणार तुम्ही, हा प्रश्न आहे.
हो हो
त्यावेळेस स्थानिक लोक कोणी पुढे येत नाही समजून सांगायला त्याला की तू काम करू दे, काम होऊ दे. तिथं जो तो आपला आपली वाट राखून राहतो, वाईटपणा घेत नाही कोणी त्यावेळी.
हो बरोबर.
का नाही?
तुमच्या पॉवरमध्ये घ्या ना करून साहेब, एवढं ते कंटिन्यू तेच चाललंय.
नाही, माझी पॉवर वापरतोच मी, पण असं आहे, तुमचा पॉवर पाहिजे थोडासा.
सर अजून एक अं, आपलं नॅशनल हायवेचा रस्ता आहे तिथे हॉटेल आरिशापासून ते पाणी सगळं इकडे येते. किंवा एक जुना कुठं सर होता काय बरं आपल्याला नाही माहिती, म्हणजे ते काय असेल तेवढं एक बघायला लावा आणि तो एक
नाही, मी स्वामीला बोलवलं आता.
इथं आमच्या इकडे आहे ना साहेब, हे पाणी आहे ना इकडं फार घरात मध्ये चाललं.
पुढे घ्या, पुढे घ्या.
वळणार नाही मला.
वळण.
आता आता लोणी जाऊ दे, माझ्या घरापुढे दोन्ही रस्ते तीन चार मागचा म्हणजे आणि आज सकाळ बंद होते, म्हणजे आम्हाला आम्हाला माझ्या नाही शक्यतो
ते पाणी पण येतं पाणी
रात्री दीड वाजता.
मला
आणि इकडून येतं ना हो सगळं पाणी.
ते सगळं पाणी इकडे येते.
आता कमी झालं सकाळी नाही, पाच एक फूट जवळ पाणी होते.
हा काय साहेब डायरेक्ट पाटासारखा असा खोल झाला ना, कारण त्याला जागा पण तेवढी फक्त आपल्याला ते प- करणं गरजेचं
रात्री जास्त बनवलं.
त्याला कवडे त्याला जागा भरपूर आहे.
आहे. हो सर.
ते जरा काय लोणी पासून येतो आपण खोदलाच आहे, थोडं आणखी दोन दोन फुटून जर खोल केला प्रश्न येणार नाही.
बरोबर. पाणी येणार सर,
हा हा
रुंदीकरणाची काढून गेलं
ते पण ते थोडं पाणी करा, ते काय त्यांना एवढं एक्सपर्टीज नाही आहे.
नाही सर, मी करून घेतो.
आपल्या माध्यमातून करा ते.
आणि आज बरं का अतिक्रमण आहे ना, बरेच ठिकाणी तेवढं काढून घ्या.
हम्म, अतिक्रमण नाही काढू
हा नाही नाही
अतिक्रमण ते
शकत.
हा अतिक्रमण आहे ना, काढल्याशिवाय
सांगितलं नाही.
नाही, आपण आपल्या स्तरावर काढून घेऊन त्याच्यामध्ये आपण आपलं अतिक्रमण आता मी सगळ्याच स्तरांचं काढायचं नाही.
होणार नाही. हा नाही काय होतं?
आता आज काय कोण ऐकू नका म्हणतात दरवेळेस ते प्रॉब्लेम आणि लोकांचे
हा नाही नाही बरोबर.
सर जर उतरला तर मग पाणी येत नाही.
त्रास नाही नाही, आता हेच पाहतात त्याला सगळे विचार येतो.
कमी करतो.
ऊस पाण्यात आहे सगळं.
साहेब याचं हे आपलं भगवतीपूरचा वड्याचा चाऱ्यांचा नकाशा आहे ना, ते हे होते त्या त्यांना इन्स्पेक्टर त्यांना मी दिला होता. भगवतीपूरचा पूर्ण दिला होता, फार कुठल्या सर्वे नंबरमधून काय आहे सगळं दिलेलं आहे. डी के म्हणून हो मी दिला, माझ्याकडे नकाशा होता जुना,
ते पाच घोडे साहेबांना पाहून घ्या तुम्ही तो. आपण नागरिक ठेवणार ना, त्याच्या नकाशाप्रमाणे चार काढल्या पाहिजे, सर काढले पाहिजे.
फार कुठल्या सर्वे नंबरमधून जातो सगळं असं सगळं डिटेल.
हा जो पाच हजाराचा प्रॉब्लेम तो याच्यामुळे झालेला, अतिक्रमणामुळे झालेला आहे. नाही काही नाही. आणि फेकून गेलं की सगळं पाणी दिलं होते ते लोक हा म्हणतात, नंतर नाही म्हणतात.
हो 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 साहेब, हे जे वडे आहे ना, इंग्रजांनी त्यावेळेसच काढले. इथं टेकडे इकडे उतार दिला, तिकडे टेकडे तिकडे उतार दिला, ह्या चारीपासून इकडे उतार दिला, तिकडून तिकडे दिला, नदीहून असं.
नाही नाही काय वर वर एवढा पाऊस झाला की लोणीला एकशे सत्तर मीटर पाऊस लोणीला झाला.
हो ते सगळं पाणी इथं सगळं.
आणि त्यामुळे ते पाणी ओढणंच करू शकणार नाही तिथं एवढं पाणी त्या त्या
हा जमिनीत जिरायलाच जागा नाही राहिली.
बरं, तू म्हणतो इथं आहे वडे, पुढे गावाच्या पुढे जवळ काहीच राहिलेलं नाही.
पुढं नाही ना, काहीच नाही राहिली.
तरी
पाणी कमी झालं साहेब.
परवानगी घ्या, खोलीच्या खाली जाऊन ते काढली पाहिजे
किंवा त्याला काही
मग वरून जाऊ आपण.
आणि तिकडे ती एक नंबर चालेल साहेब त्या भागात.
कोणता नंबर आहे? युवा एक.
एक नंबर चारी साहेब.
सगळं बंद केलेलं आहे. इकडून उत्तर दक्षिणेला जे पाणी जातं ना या दोन्ही तिन्ही रोड ते टोटल बंद झाले.
आता हे आपण काय उतरत नाही खाली, आता हे नदीकडे पाणी
नदीच्या
घेत काय साईड गटर, साईड गटर घेत काय होईल?
सर, ती जी डी वाय ती वरती तिथून म्हणजे इकडं स्लोप आहे, मग पलीकडे नदीकडे स्लोप आहे, म्हणजे ती उंच वाट्यावर आहे थोडी.
नाही नाही साहेब, इंग्रजांनी बांधले जे पूल आहे ना प- नाही रस्त्यावरती ते चालू करायचा जो विषय की पाणी जे इकडं आलं ते तसं तर ते भवसे पाटलाच्या वस्तीपाशी तिकडं जर चढ
तिकडे निघू शकतं, या चाराला पण येऊ शकतं. हा जर खोल झाला इथं काही येऊ शकतं आणि उरलेलं तिकडं
नाही, मला वाटतं डायव्हर्शन टू रिव्हर हे करू शकतो आपण. त्याला काय नंतर बघ नकाशे काय आहेत ते. जेवढं पाणी आपल्याला डायव्हर्ट करता येतील आता या वरच्या चारांचं हे ते डायव्हर्ट करून टाका ना.
काय वाटणं झालं
म्हणजे साईड गटर घ्या, आपण ठरलं ना आता. आता तो काय तो एक रस्ता आपण पीडब्ल्यूडी केला.
फाट्यापासून डायरेक्ट खाली उतरतो.
दोन ठिकाणी आपले ओढे जे होते ना, आता मागवाडा कुठला होतो?
चांभारवाडा.
चांभारवाडा आहे तो असं राहिलेला नाही, त्याच्या बाजूला साईड गटर राहिलेलं नाहीये. एकदम ते पाणी तिकडे उतरून दिलं आपण मुख्य वड्यामध्ये, मग प- प- खाली पाणी कमी नाही सर.
इकडं
आता पुढे काही नाही, सगळं पाणी खाली चाललंय.
खाली येऊ राहिली.
खाली येऊ राहिली.
अशी अवस्था आहे. म्हणजे पाहिलं आपण.
अचानक सकाळी नव्हतं काही, पण अचानक पाणी वाढलंय.
नाही नाही, आज मला चिंता आज रात्रीची आणि उद्याची आहे.
हा, उद्या परत पाऊस आज रात्री येऊ शकतो.
उद्या सावध तुम्ही तर तुम्हाला खालीच करावं लागेल दिसतं मला.
अहो, दरवर्षी साहेब यायचे, दरवर्षी आमचं खूप नुकसान होतं.
आता आम्ही बोटी आता बोटी आणून ठेवल्या तुझ्यासाठी. आपल्या उद्या रात्रीची अवस्था यायला नको ना. हो?
मोठी आणल्या आपण. जास्त पाणी झालं तर केंद्रास तिथे गाया नेऊ, केंद्रास तिथे पाणी येत नाही, तिथे सगळ्यांच्या गायांना खूप सोय करू, तिथं फ्री
काहीतरी नियोजन व्हायला पाहिजे.
अरे, अरे पण आता उद्या आज आपण त्याला करणार काय तुम्ही?
दरवर्षीच आहे.
लागेल आपल्याला काहीतरी मार्ग मार्ग काढावा लागेल. एक चोवीस तासामध्ये दोनशे किलोमीटर पाऊस झाला आपल्याकडे, दोनशे. आपल्या वर्षाचा ॲव्हरेज चारशेच आहे, निम्मा ॲव्हरेज एक दिवस झाला चोवीस तासामध्ये. काय करणार तुम्ही?
आणि हे विशेष म्हणजे दिवसा झालं मग काय वाटलं नाही, रात्री झालं असतं झोपेत ते सूर्यवंशीच्या घरामध्ये तर रात्री पाणी घुसलं होतं. मागच्या
व्हिडिओ आला मला कोलारचा, तो घुडे पाडला, तिकडे झोपड पाणी सोडलं, ते पलंगावर पाणी तरी झोपून अजून पाणी सोडलं.
सकाळी तिलाच काढलं मग.
आता झोपून.
तुला लक्षात नाही दिला की गोड पाणी आलं म्हणून. मी आता व्हिडिओ पाहिला कुठं.
नाही नाही, आमच्या आमच्या घरातच आहे ना आता इथंच गुडघेभर पाणी, साडेसातला सकाळी पाणी होतं, अचानक आलं, गुडघेभर पाणी झालं घरामध्ये.
पाणी वाढलंय अजून,
अचानक वाढलंय.
नाही, ते याचं हॉटेल जे आहे ते त्याचं जे पाणी आहे ते खाली सरळ काय जाते सरळ?
त्याचा ग्रॅव्हिटी तिकडं नाही साहेब, नदीकडं. इकडं लोणी रोडचा जो ओढा आहे ना, तिकडं ग्रॅव्हिटी त्याची.
तिकडे काय नाही काढत आपण?
तिथं ते हायवे क्रॉसिंगला दोन फुटीच नाळे आहेत छोट्या.
नाही नाही, आता हायवेचं काम चालूच आहे ना आता.
हो.
तर मोठ्या टाकू घेऊ ना आता. किती किती फुटा किती फुटा लागतील आपल्याला?
तिथं सहा सहा फुटी जर नाळे टाकले ना साहेब, सगळं भारी काम होऊन जाईल साहेब. म्हणजे आमचं पाण्याच्या लाईन
पन्नास टक्के पाणी तिकडे जाईल डायरेक्ट.
पन्नास टक्के नाही, ते पाणी इकडे येणारच नाही मग साहेब.
ते एक आणि ते नवळे वस्तीचं ते वडा तिथं.
नाही नाही, ती घटना घडली. मी स्वतः पहिला कोल्हापूरला गेलो.
नाही, त्यांचे चुलते ते.
फार लावून झालं गोविंदरावच्यासाठी.
या ना, बस.
डायरेक्ट गाया पाण्यात म्हणजे संध्याकाळी रस्त्यावर आणायचं प्लॅन.
ते आणलं पाहिजे बाहेर काय काढू.
हा ना, पहिलं
हे बघा साहेब,
ते काढून टाका सगळं. जेसीबी आणा, ते नळ्या काढा, पाणी वर तर सगळं निघून जाईल.
पाण्याची लेवल कमी झाली तरी आमच्यासाठी लय झालं.
यो म्हटलं माझे राहू द्या, तो म्हटलं माझे राहू द्या, कोणाची ठेवू नका, हा सगळ्यांच्याकडून.
मशीन चालू आहेत ना?
आणि शंभर
सुरू करा तुम्ही लगेच.
साईडने उकरून
काय करा, पहिले ते जा, माझ्यासमोर काय सुरुवात करा, जा बरं. हे चाऱ्या इथं पाईप क्रॉसिंग होऊ दिलं नाही. इथं हे पुढच्या यांच्या कोणत्या पाईप आहेत तिथं अडवलेले ते आहे. आणि you have to enforce बरं का साहेब, तुम्हाला एन्फोर्स केलं पाहिजे. अजिबात कोणी काही करू नका. हे काही आपण शिवाय काम आहे, आपण संबंध नाही.
नाही नाही नाही
साहेब गेले मग राहिलं माग असं नका करू.
संजय इंद्रवान कडसकर. माझी ह्या सराला शेती सात एकर शेती. तर रात्री एवढा पाऊस झाला तर त्या पावसामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. हे पाणी रात्री एक वाजेपासून आलेलं आहे. सगळा चर तुटलेला आहे, रस्ता राहिला नाही तिकडे जायला, रस्ता पण नाही. आणि सोयाबीन पण पूर्ण पाण्यात आहे, सोयाबीन नष्ट झालेलं आहे.
शेतीचं नुकसान वगैरे झालेलं आहे.
मग नुकसान चार एकर शेतीचं नुकसान शंभर टक्के झालेलं आहे.
आतापर्यंत हा पाऊस म्हणजे कधी झालेला आहे?
नाही नाही, हयातीत नाही. माझ्या जन्मापासून मी बघतो पण असा पाऊस कधीच झाला नाही. चालू वर्षी झालेला आहे एवढा पाऊस आणि शंभर टक्के नुकसान झालेलं आहे शेतीचं पूर्ण.
चाऱ्यावर वगैरे मध्ये बरेच छोट्या झालेल्या आहेत, परिणाम झालाय का?
छोट्या चारा झाला ना. मग पाणी आणि पूर्ण महाबळेश्वर, राहता, हे आस्तागाव, पिंपरी याचं सगळं एकरचं पाणी इथं येतंय आणि पूर्ण इथं आमच्या शेतात पाणी घुसतंय ते.
त्याच्यासाठी काय केलं पाहिजे?
मग आता हे चर मोठे केले पाटबंधाऱ्यांनी, चर मोठे केले पाहिजे. इथं कॉन्क्रीटकरण केलं पाहिजे ना या तोंडाला.
इथं जर कॉन्क्रीट केलं तर फुटणार नाही.
पण बरेचसे असं एक जा- जाणवलं मध्यंतरी का काही शेतकऱ्यांचा चाऱ्या मोठ्या करण्यामध्ये विरोध होता.
मग आहे ना काही काही जण नाही करून देत. आता तिकडं त्या पहिल्या तिसगाववाडी रोडला राहिलेलं आहे तोंडाला खांदायचं, तिथं विरोध आहे एका शेतकऱ्याचा.
तुमच्या या चारा इकडं चाऱ्यामध्ये काही कुणी विरोध केला होता का असा काही शेतकऱ्यांनी?
इकडं चार आता हे बांबूच हे बांबू काढले नाही त्याच्यामुळे जादा हे होतंय.
केला होता आमच्या इथं बांबू काढ.
कोणते हे बांबूच?
हे बांबू हा हे पूर्ण बांबू आणि हा थांबून घेऊन आता.
हे इथं पण हे हाय टेन्शन वायर जातल्यामुळं प्रॉब्लेम होतो.
आणि
म्हणजे बांबू बरोबर तुम्हाला या ठिकाणी पाणी वाहण्यासाठी
पूर्ण तांबेवाडी फिटर बंद होतं या बांबूमुळं पूर्ण.
पूर्ण
आणि पूर्ण माती चर पूर्ण वाहून गेली शेती, माती पूर्ण रोड
आता या ठिकाणी काही शेतकरी राहत आहेत, रस्ता त्यांचा संपर्क तुटलेला आहे.
हा तुटलेला आहे, रस्ता राहिलेला नाही जायला.
हा, जाण्यासाठी काही शेतकरी अटकलेले आहेत का त्या घरी?
त्या रस्त्याचं पहिलं काम झालं पाहिजे. आहे ना घरी, घरी आहे ना शेतकरी, हा त्यांचा संपर्क तुटलेला आहे.
त्यांना संपर्क तुटलेला आहे. आता प्रशासनाला काय विनंती करतात तुम्ही?
काही
आता प्रशासनाने एक बघितलं पाहिजे, त्यांनी येतात ते नुसते रोडवर उभे राहतात, त्यांना जर सांगितलं त्यांना बघू हे केलं पाहिजे. नाही दरवर्षीच हे होतं नाही
काही शेतकऱ्यांनी चराचं सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे.
केलेलं
चर नावाचा प्रकारच ठेवलेला नाहीये, त्याच्यामुळे ते काय पाणी जरी आलं तरी त्याच लोकेशनला तिथंच.
नक्कीच जो प्रश्न अगोदर मांडला होता, चराला विरोध केला होता खोदण्यासाठी, नामदार साहेबांनी चर मोठे करण्यासंदर्भात त्या ठिकाणी जेसीबी वगैरे पाठवले होते, पण काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि त्याचा परिणाम हा याच्यावर झाला.
केलेला करायला सांगितलेलं, पाठवलेलं पाठवले विरोध केला, याच्यावर झाला आज दिसतोय साहेब.
पाच.
इकडून पण आणि ते आम्हाला इथं.